राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कळवा विभाग कार्यालयाचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच कळवा विभागासाठी नजीब मुल्ला त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ रुग्णवाहिका लोकार्पण व कळवा मुंब्रा परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना तीन लाख वह्यांचे वाटप सुरू करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कळवा विभाग कार्यालयाचे आशर आर्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, खारेगाव तलावासमोर प्रदेश प्रवक्ते तथा जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे, प्रदेश सरचिटणीस तथा अल्पसंख्याक विभागाचे निरीक्षक नजीब मुल्ला यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. यावेळी नजीब मुल्ला यांनी आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ कळवा विभागासाठी रुग्णवाहिका देखील उपलब्ध करून दिली आहे. तसेच कळवा मुंब्रा परिसरातील शालेय विद्यार्थ्यांना तीन लाख वह्या वाटपाची सुरुवात केली आहे. या प्रसंगी माजी नगरसेवक प्रकाश बर्डे, राजेंद्र सापते, मंगलताई कळंबे, अनिता गौरी, गणेश कांबळे, उमेश पाटील, माजी परिवहन समिती सदस्य तकी चेऊलकर, श्याम पाटील, शिवसेना शहर प्रमुख नरेश शिंदे, परिवहन समिती सदस्य नितीन पाटील, मोहसिन शेख, सरचिटणीस प्रभाकर सावंत, रवींद्र पालव, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुनील पाटील, विशाल गांगुर्डे, महिला अध्यक्षा वनिताताई गोतपगार, युवक अध्यक्ष वीरू वाघमारे, संदेश पाटील, विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष मंगेश सूर्यवंशी, अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष हुसेन मणियार यांसह इतर पदाधिकारी व कळव्यातील महायुतीचे घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चला, या बाहेर घे.
स्कूल के विद्यार्थी है, बाहर आ जाइए. प्रवीण, आपकी मम्मी वेट कर रही है. अनिता गौरी मैडम यहाँ पे उपस्थित हुई है. सब लोग ताली जरा एक बार ताली बजा दीजिए अनिता गौरी मैडम के लिए.
आज अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त कळवा विधानसभा क्षेत्र, कळवा मुंब्रा विधानसभा क्षेत्रात कळवा विभागासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचा आज उद्घाटन माननीय माजी खासदार आनंदजी परांजपे साहेब यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आज तमाम कळव्यातील तमाम नागरिक इथं उपस्थित मोठ्या संख्येने आहेत. आमचे महायुतीतले ज्येष्ठ पक्ष सहकारी शिवसेनेचे इथले सर्व ज्येष्ठ विधानसभा पदाधिकारी, त्याच्यानंतर आमचे सर्व सभागृहातले माजी नगरसेवक नगरसेविका ते पण उपस्थित आहेत. माझ्याबरोबर प्रकाश बर्डेजी माजी नगरसेवक, माजी नगरसेवक राजनाथ यादवजी, माजी उपमहापौर शिवसेनेचे नेते राजू साप्तेजी, कळंबेताई हे सर्व इथे उपस्थित आहेत. भाजपचे पण सहकारी आम्हाला इथे मनोबल वाढवण्यासाठी आलेत. एक उणीव होती की बाबा कुठेतरी काम व्हायला पाहिजे, लोकांना घेऊन जायला पाहिजे आणि हे जे नागरिकांचा प्रतिसाद आहे ते क्लिअर कट आपल्याला दिसतं. तर नागरिकांना एक नवीन ऊर्जा पाहिजे, नागरिकांना एक बदल पाहिजे, नागरिकांना आपला हक्काचा माणूस पाहिजे, आपला हक्काचा मुलगा पाहिजे, जे त्यांच्याकडे हक्काने जाऊ शकतात. अहंकारचा विनाश करायचा आहे म्हणून आज हे कार्यालयात आम्ही जी कामं फक्त घोषणापत्रावर होती, आता खरोखर नागरिकांच्या हिताची कामं करण्याच्या ध्येयाने आम्ही कळव्यामध्ये आलेलो आहोत.
राष्ट्रवादीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांच्या वाढदिवसाच्या शुभप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कळवा विभागाचं या कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. या उद्घाटनाप्रसंगी माझे सहकारी प्रदेश सरचिटणीस नजीबजी मुल्ला, त्याचप्रमाणे कळवा विभागातील आमचे ज्येष्ठ नगरसेवक प्रकाशजी बर्डे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माजी उपमहापौर राजेंद्रजी सापते, माजी नगरसेविका कळंबेताई, आमचे राजनाथजी यादव, माझ्याबरोबर जिल्ह्यामध्ये काम करणारे असं वनिताताई गोतपगार, बिरू वाघमारे असेल, संदेश असेल, मोहसीन असेल, राष्ट्रवादीचे संपूर्ण आमच्या ठाण्याचं परिवार आज या कार्यालयाचं आम्ही उद्घाटन केलेलं आहे. महायुतीचा आमदार कळवा मुंब्र्यातनं दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये विजयी झालेला असेल. राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याणचे धडाडीचे लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सहकार्याने अनेक विकास कामं पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये आपल्याला दिसतील. नुकताच माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांनी पन्नास कोटीचा निधीचा पहिला टप्पा आम्हाला दिला. मागच्या वर्षी डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी पंचावन्न कोटीचा निधी दिला होता, तरीही काही लोक चॅनेल समोर येऊन रडत असतात, निधी मिळाला नाही, निधी मिळाला नाही, निधी मिळाला नाही.
भिकारी तर भिकारी.
त्यांचा त्यांना लखलाभ, पण मुंब्र्याचा आणि कळव्याचा खरा विकास करण्यासाठी आम्ही महायुती म्हणून सज्ज आहोत.